Preview.
लोकसभा लढवण्यासाठी प्राध्यापक माने यांना उत्स्फूर्त पाठिंबा. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी प्राध्यापक परशुराम माने यांना चांगला प्रतिसाद मिळतोय. प्राध्यापक माने यांच्या समर्थक व कार्यकर्त्यांची व्यापक बैठक झाली. या बैठकीत प्राध्यापक परशुराम माने यांनी लोकसभा निवडणूक लढवावी असा आग्रह कार्यकर्त्यांनी धरला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्राध्यापक परशुराम माने यांनी मतदारसंघाच्या सर्व विभागात जनसंपर्क दौरा सुरू केला. या दरम्यान झालेल्या बैठकीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. बैठकीत बोलताना प्राध्यापक माने म्हणाले, आपल्या विभागातील अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. तसेच युवक, बेरोजगार, नोकरदार, मध्यमवर्गीय अशा सर्वसामान्य घटकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अधिक मूलभूतपणे प्रयत्नशील राहण्याची गरज आहे. त्यासाठी लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्धार केलाय. देशाचं संविधान आणि लोकशाही याचा विचार करून सर्वांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी मीही निवडणूक लढवणार आहे. बैठकीच्या प्रारंभी प्राध्यापक अविनाश शिंदे यांनी स्वागत केलं आणि त्यांनी प्राध्यापक माने यांना लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी पाठिंबा जाहीर केला. सुशांत भोसले यांनी प्रास्ताविक केलं. भोसले म्हणाले, प्राध्यापक माने यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याची आवश्यकता आहे. समाजातील सर्वच घटक त्यांच्या पाठीशी राहतील. या बैठकीला विजय पवार, पिंटू पवार, अर्जुन गाडीवडर, भीमाप्पा गाडीवडर, राहुल भोसले, अमित शट्टेनवार, संजय गाडीवडर, मंगेश म्हस्के यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपल्यासोबत प्राध्यापक परशुराम माने आहेत. त्यांची मुलाखत या ठिकाणी घेतली जात आहे. प्राध्यापक परशुराम माने हे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. ही निवडणूक लढवत असताना त्यामागची भूमिका समजून घेतली पाहिजे. त्यामुळं मी प्राध्यापक माने सर यांना या संदर्भातली पार्श्वभूमी पहिल्यांदा विचारतो. माने सर, लोकसभा निवडणूक लढवण्याचा विचार तुमच्या डोक्यात कसा आला?
खरं तर माझ्यासारख्या बेरोजगार तरुणानं यामध्ये येत असताना असं वाटलं की आज जे राजकारणाचं चित्र आहे ते अतिशय विदारक असं चित्र झालेलं आहे आणि या राजकारणामध्ये युवकांनी यावं असं मला वाटत होतं. आणि पण वाटणं आणि स्वतः येणं यामध्ये मला फरक वाटला. म्हणून मी काय केलं की स्वतः यामध्ये उतरावं आणि युवकांना प्रेरणा द्यावी अशा प्रकारचं मत माझं झालं, म्हणून मी यामध्ये येतोय आणि 100% येणार.
नाही, पण एवढं होत असताना तुम्ही लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी कशा पद्धतीने केलेली आहे? 6 तालुक्यांचा हा मतदारसंघ आहे.
आम्ही 6 तालुक्यामध्ये अनेक माझे मित्र असतील, त्याचबरोबर अनेक बैठका सुद्धा घेतलेल्या आहेत. आम्ही त्या लोकांना गाठीभेटी घेतलेल्या आहेत, अजूनही घेतो आहोत. काही गावामध्ये अजूनही आम्हाला जायचं आहे, त्या गावातील लोकांशी त्यांच्या समस्या जाणून घ्यायच्या आहे. मी स्वतः प्राध्यापक असल्यामुळे त्यांच्या काही समस्या असतील त्या समस्या मी लिहून घेत आहे आणि त्या समस्या लिहून घेऊन त्यांचा वहापोह अगदी अतिशय चौकसपणे ते करून ते त्या समस्या मी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
एक प्राध्यापक म्हणून आपण काम करत असताना नेट सेट किंवा नेटचे उत्तीर्ण झालेलं असताना देखील प्राध्यापक म्हणून काम करत असताना देखील तुम्हाला खासदारकीची निवडणूक लढवावी या संदर्भामध्ये तुमची त्यामागची भूमिका काय आहे?
भूमिका खरं तर आज नेट सेट PhD झालेले अनेक तरुण वर्ग आहेत, पण राजकारणामध्ये सहभाग घेण्याकरता ते तेवढं धाडस करत नाहीत. पण ह्यामध्ये माझा उद्देश असा आहे की तरुणांनी जर तुम्हाला नोकऱ्या मिळत नसतील किंवा काही तुमचा बेरोजगारीचा प्रश्न असेल, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही पुढे आलं पाहिजे आणि असा मानस माझा सुद्धा आहे आणि त्यामधून मी ह्या मानस पूर्ण करण्यासाठी यामध्ये येत आहे.
प्राप्त परिस्थितीमध्ये या हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील आजी माजी खासदारांच्या संदर्भामध्ये तुमचं मत काय आहे?
बघा, आजी माजी खासदारांनी कुठल्याही प्रकारचं लोकांची जी कामं आहेत, जे काही समस्या आहेत त्या सोडवलेल्या नाहीत. त्यामुळं आजी माजी खासदारांच्या बद्दल या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड प्रमाणात नाराज आहे आणि ज्या काही खासदारांनी ठराविक वर्गाकडं अत्यंत जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे असं दिसून येते. त्यामुळे मला ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये अत्यंत ताकदीने उतरायचं आहे आणि मला दाखवून द्यायचं आहे काही दुर्लक्षित लोक आहेत की ज्यांना ह्यामध्ये आपली ताकद दाखवायची आहे.
वंचित उपेक्षित घटकासंदर्भात आपलं मत काय आहे?
बघा, वंचित आणि उपेक्षित घटक हे अजूनही तशाच पद्धतीचं परिस्थिती आहे, त्यांना नोकऱ्या नाहीत, रोजगार नाही, त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीचे ज्या समस्या आहेत त्या अजूनही भेडसावतात. आरोग्याच्या समस्या आहेत, त्यांच्या घराच्या समस्या आहेत, अशा पद्धतीच्या समस्या त्यांना ते समस्या जाणवत असल्यामुळे ह्या लोकांना कायम उपेक्षित आणि वंचित राहिलेले आपल्याला दिसून येतात.
लोकसभेची निवडणूक लढवत असताना आपण कुठला अजेंडा घेऊन पुढे जाणार आहोत?
मी शिक्षण हा जो अजेंडा आहे, सध्या खाजगीकरण झालेलं आहे शिक्षणाचं, त्यामुळं पालकांचं असेल, संपूर्ण अख्ख्या भारताचं नुकसान या खाजगीकरणामुळे, शिक्षणाच्या खाजगीकरणामुळे होत आहे आणि या खाजगीकरण कुठेतरी थांबलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. त्याचबरोबर मतदारसंघातील असतील किंवा संपूर्ण भारतातील प्रत्येक पालकाची, प्रत्येक पाल्याची, प्रत्येक व्यक्तीची ही अतिशय मनापासून इच्छा आहे की कुठेतरी हा जो मुद्दा आहे हा थांबला पाहिजे, म्हणजे खाजगीकरण थांबलं पाहिजे आणि सरकारीकरण झालं पाहिजे आणि लोकांची प्रगती झाली पाहिजे, लोकांनी शिक्षण घेतलं पाहिजे, शिकून पुढाकार घेतला पाहिजे आणि शिकले तर ते टिकतील अशा प्रकारची भावना माझी आहे.
शिक्षणाच्या मुद्द्यावर तुम्ही बोलत आहात प्राध्यापक माने सर, शिक्षणाच्या मुद्द्यासंदर्भामध्ये आपल्या लोकसभा मतदारसंघात म्हणजेच हातकणंगले लोकसभा मतदारसंघात शिक्षण क्षेत्रामध्ये काय प्रगती झाली आहे किंवा नाही?
शैक्षणिक क्षेत्र आहे पण ते खाजगी संदर्भात आहे. मात्र सरकारी शाळा असतील, अनेक सरकारी शाळा बंद पडण्याच्या अवस्थेत आहेत, त्यांचं पुनर्जीवन होणं गरजेचं आहे. त्या गरिबांना शिक्षण मिळणं गरजेचं आहे. आज शिक्षण इतकं महाग झाले की ते कुठेतरी त्याची फी कमी करायची असेल किंवा त्या संदर्भात माहिती घ्यायची असेल तर या सगळ्या गोष्टी होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी माझ्यासारख्या युवकाला यात येणं गरजेचं आहे.
यासाठी विद्यमान खासदारांनी काय कार्य मागच्या 4-5 वर्षामध्ये, येणाऱ्या आता एक महिन्याभरामध्ये लोकसभेची निवडणूक जाहीर होईल, मात्र या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये विद्यमान खासदारांनी शिक्षण क्षेत्र असेल किंवा अन्य क्षेत्र असेल, औद्योगिक क्षेत्र असेल किंवा इतर काही क्षेत्रामध्ये त्यांनी काय कार्य केले किंवा नाही?
कुठल्याही प्रकारचं त्यांनी कार्य केलेलं नाही किंवा त्या लोकांशी त्यांचा एकरूपता पण सुद्धा दिसून येत नाही, म्हणून लोक नाराज आहेत. म्हणून मला जो प्रतिसाद मिळतो आहे आणि शैक्षणिक क्षेत्र असो नाहीतर अन्य क्षेत्र असो किंवा कृषी बाकीच्या क्षेत्रात असो, अशा क्षेत्रात त्यांचं कार्य दिसून येत नाही, त्यामुळे त्यांच्या विरुद्ध प्रचंड नाराज असलेले आपल्याला दिसून येत आहे.
मग ह्या नाराजीचा फटका किंवा नाराजीचा फायदा, मी काय म्हणतोय, फायदा आणि फटका कुणाला बसेल?
आजी माजी खासदारांना असेल नाहीतर जे व्यक्ती स्वच्छ राजकारणामध्ये स्वच्छ व्यक्ती नाही आहे अशा लोकांना फटका बसणार 100%,
लोकसभेची निवडणूक लढवणं हा आपला निर्धार निश्चित आहे.
100% आणि अतिशय ताकदीनं लढवणार. आणि ही पूर्ण जनतेची निवडणूक आहे, जनता मला सपोर्ट करणार आहे. मी आर्थिक परिस्थिती इतका चांगला म्हणजे नाही आहे, पण तरी सुद्धा मला जनता मदत करते आहे, त्यांचा प्रतिसाद आहे, लढ अशी भूमिका त्यांची आहे.
संपूर्ण देशाचा विचार करता पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे शासन आहे ते एकंदरीत लोकशाही, संविधान या दृष्टीनं आहे असं तुम्हाला वाटतंय काय?
आता त्या गोष्टी मी सध्या आता काही त्या विषयावर बोलणार नाही, पण सध्या मी फक्त माझ्या मतदारसंघाचा विचार करतोय आणि मतदारसंघातील समस्या ही माझी पहिली प्राथमिकता असलेली आपल्याला दिसून येते.
ठीक आहे. मग आता हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या दृष्टीनं शिरोळ, हातकणंगले, शिराळा, शाहूवाडी या आपण या संपूर्ण मतदारसंघाचा दौरा आपण किती वेळा केला?
दौरा मी काही अजून हातकणंगले असेल किंवा त्यानंतर इचलकरंजी असेल, त्याचबरोबर शिरोळ असेल, या 3 तालुक्यामध्ये तर आतापर्यंत गेलेला आहे. अजून मी काही दौरे आमचे शिल्लक आहेत, तर त्या दौऱ्यामुळे हळूहळू मी त्या तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे.
इचलकरंजीच्या पाणी प्रश्नाचा एक महत्त्वाचा विषय आहे. सुळकूडची पाणी योजना करायची किंवा आणि कुठली करायची, मग ते इचलकरंजी.